राज्यामध्ये दोन्ही Thackeray बंधूंच्या एकत्र येण्याची जोरदार चर्चा सुरू आहे आणि दरम्यान राज Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची शक्यता कमी आहे असं विधान सुहास कांदे यांनी केलेलं आहे. तर छगन भुजबळ ज्या ज्या पक्षात गेले त्यांच्याशी त्यांनी गद्दारी केली, म्हणूनच अजित पवारांनी त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं असं म्हणत सुहास कांदेंनी भुजबळांना डिवचलेलं आहे. तर समीर भुजबळांचा राष्ट्रवादीसोबत काही संबंध नाही असं म्हणत टोला देखील लगावला आहे.
मला नाही वाटत ते एकत्र येतील म्हणून, परंतु बघू, जसं आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलं एकत्र तर येऊ द्या, तसं मीही हेच वाक्य बोलेल की एकत्र तर येऊ द्या, मग त्याच्यावर भाष्य करणं ठरेल योग्य. मला असं वाटतं की आता आदरणीय भुजबळ साहेबांना पक्षाने, वेगवेगळ्या पक्षाने त्यांना सगळंच दिलं, काँग्रेसने दिलं, आदरणीय बाळासाहेबांना दिलं, आदरणीय शरद पवारांनी दिलं आणि दुर्दैवाने त्यांनी सगळ्यांबरोबरच गद्दारी केली. परंतु अजितदादा हुशार आहे, अजितदादाला माहिती की हे भविष्यात गद्दारीच करतील, त्यामुळे ह्या गद्दारांना काही द्यायचं नाही असं अजितदादांनी ठरवलं होतं, म्हणून ह्या गद्दारांना काहीच दिलं नाही असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. समीर भुजबळांनी मुंबईच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता आणि राष्ट्रवादीच्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. ज्यावेळेस त्यांनी तिकीट मागितलं ते नाकारलं आणि तो राजीनामा आदरणीय अजितदादांनी तो स्वीकारला होता. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की महायुतीची पॉलिसीच ठरली होती की जो ह्या महायुतीचा कोणी कुठल्याही पक्षाचा जो सदस्य असेल, पदाधिकारी असेल, त्यांनी काम नाही केलं तर त्याची हकालपट्टी करायची. बीजेपीच्या अनेक अशी शिवसेना, बीजेपीच्या, राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांची हकालपट्टी झाली.